नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, शुक्रवारी म्हणजे परवाच्या दिवशी 9 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 61 काठेवाडी शेळी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे जो मागाशी आपला जो व्हिडिओ झाला आहे सोनूभाऊसोबत, यांच्यासोबत जी काठेवाडी शेळीबद्दल जी बैठक झाली, आपली जो चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये त्यांनी जो उल्लेख केला होता की आपल्याकडे अशा क्वालिटीच्या शेळ्या भेटतील, तर मित्रांनो सेम तीच क्वालिटी तुम्हाला ह्या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे आणि तशाच क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला ह्या गाडीमध्ये घ्यायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता, शिंगडी एकदम छोटी नाजूक शिंगडी आणि चेहरापट्टा सगळा देखण्या गोष्टी. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ज्या शेळ्या येणार आहेत ह्या शेळ्या संपूर्ण 15 दिवसात महिन्याच्या आत जनणाऱ्या शेळ्या असतील. मित्रांनो, त्यांनी असं माहिती सांगितली की संपूर्ण शेळ्या या 15 दिवसाच्या आत जनतील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला संपूर्ण व्हिडिओ त्यांनी जे पाठवले आहेत तिकडनं ते संपूर्ण व्हिडिओ आपण बघू. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की कशी क्वालिटी शेळी त्यांनी खरेदी केलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो तुम्ही बघू शकता, आता हा व्हिडिओ गुजरातचा आहे. गुजरातमध्ये शेळ्या खरेदी करण्यासाठी ते गेलेले आहेत. या शेळ्या त्यांच्या खरेदी झालेल्या आहेत. तर खरेदी झाल्यानंतर मित्रांनो आता समजा त्यांना 4-5 दिवस लागतात खरेदीसाठी, तोपर्यंत त्या शेळ्या त्या मालकाकडे असतात. ज्या दिवशी त्यांची संपूर्ण खरेदी झाली त्याच्यानंतर ते खरेदी वगैरे करत असतात. आता तिकडे बघा, यांच्या शेळ्यांना डाग आहे. ज्या पण शेळ्या तुम्हाला दाखवतात, ज्या शेळीला डाग आहेत, लाल डाग, त्या शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटतील. शिंगावरती त्यांनी डाग केलेला असतो, बघू शकता तुम्ही. ही लाल तेलंगी शेळी देखील मित्रांनो खूप चालते. आणि हे बघा इकडे देखील या संपूर्ण शेळ्या मित्रांनो त्यांनी घेतलेल्या आहेत, ज्या तुम्हाला बघायला भेटते. डागवाल्या बघू शकता तुम्ही, लाल डाग आहे त्यांना. आणि इकडे आल्यानंतर भगवा डाग करतात ते ज्यावेळेस तुम्ही शेळ्या खरेदी करतात त्यावेळेस. तर क्वालिटी वगैरे मित्रांनो सांगितले त्यांनी की एकच नंबर क्वालिटी तो शेळ्या तुम्हाला याच्या इथं बघायला भेटणार आहे. तर पुढे काही व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कासी देखील बघायला भेटतील, की शेळींच्या कासीमध्ये तुम्हाला एक अंदाज लागेल की कशा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील असं, आणि तोलावर किती असं गाभणे वगैरे. तर मित्रांनो सोनूभाऊ चव्हाण यांची जी खरेदी असते ही भावनगर जंगलची खरेदी असते, भावनगर जिल्ह्याची खरेदी असते. संपूर्ण भावनगर जिल्ह्यामध्ये जंगलामध्ये किंवा आजूबाजूच्या खेड्यामध्ये मित्रांनो फिरून ते शेळ्या वगैरे खरेदी करत असतात. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं असेल की काठेवाडी शेळींचं खाद्य काय, जसं की त्यांनी व्हिडिओमध्ये बोलले होते की जसं आपण शेतामध्ये चारतोय, कुठल्या पान म्हटलं पट्टीला चालतोय, बोरी असतील किंवा काहीही असेल, जो नियम असेल, कुठलाही चारा असेल, जो आपला महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो तो चारा उपलब्ध आहे, तो त्या चारामध्ये चरताना तुम्हाला दिसत आहे शेळ्या. आणि हा चारा मित्रांनो सगळ्या भागामध्ये उपलब्ध असतो. तसं आता बोरी बघता तुम्ही, बोरींचा जंगल आहे संपूर्ण जंगल बघा. हा जंगल म्हणजे डोंगराळ भागचा जंगल आहे. सोनूभाऊचे वडील उभे ते तिकडे बघा, ते देखील शूटिंग करताय. तर तुम्हाला या शेळ्या बघायला भेटतील. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये सोनूभाऊचे जे भाऊ आहेत ते देखील खरेदीला गेलेले आहेत, म्हणून व्हिडिओ वगैरे आपल्याला संपूर्ण आज जास्त प्रमाणात व्हिडिओ बघायला भेटतील.
जेव्हा त्यांचे वडील असतात तेव्हा त्यांना शूटिंग वगैरे प्रॉपर जमत नाही, त्यामुळे कमी व्हिडिओ असतात. पण आता त्यांचे भाऊ गेल्यामुळे थोडी जी शूटिंग आहे शेळी जी आहे, ती आपल्याला एक एक एकदम मोकळ्या प्रमाणात बघायला भेटणार आहे. आता हे बघा इकडे देखील तर संपूर्ण शेळी आणि व्हिडिओ देखील खूप मोठा बनलेला आहे, तर तुम्हाला ते देखील बघायला भेटेल. आता बघा त्यांचे वडील देखील शूटिंग करत आहे, त्यांचे काही कस्टमर वगैरे असतात त्यांना व्हिडिओ पाठवतात की आपली ही खरेदी चालू आहे. आता पुढे तुम्हाला कासे दाखवतो. हे बघा शेळींच्या कासे बघून घ्या, आता तुम्हाला याच्यावर अंदाज लागेल. बघा मित्रांनो, पक्की गाभण महिन्याच्या आत जाणारी आहे. ही पण बघा महिन्याच्या आता जणतील, ही पण बघून घ्या. सडं पारंब्या बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे सड आहेत, ते सड तुम्हाला बघायला भेटत आहे. हे बघा, बघा क्वालिटी. मित्रांनो खरेदी करताना ते देखील तेवढीच काळजी घेत असतात, आपल्यापेक्षा ते जास्त तिकडे बघत असतात शेळी खरेदी करताना. हे बघा, ते एक त्यांचे दलाल आहेत जे त्यांना मकाबाई म्हणून ते खरेदीसाठी त्यांच्यासोबत असतात. पूर्ण शेळ्या त्यांना खरेदी करू लागत असतात. तिकडे ज्या ज्या भागामध्ये शेळ्या त्या त्या भागामध्ये ते घेऊन जातात. आता शेळ्यांची चेहरापट्टी बघा मित्रांनो, ह्या शेळ्या मोजून दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्यात, तिसऱ्या वेत जास्तीत जास्त. हे बघा, काही दुसऱ्याच्या त्याच्यात, काही तिसऱ्याची, ही तिसऱ्याची इकडची जिला मारली ती, बाकी दुसऱ्याची दिसते इकडची, तर तुम्हाला ते बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, शेळींचं मापला एक नंबर आलेलं आहे, जबरदस्त मोठं माप आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी, माप वगैरे एक नंबर आहे. बघा घेऊन चालले, बघून घ्या. सगळं जाड माप आहे, डबल हड्डीचं माप आहे. मित्रांनो भरपूर दिवसापासून अशी गाडी आलेली नव्हती, जी पहिली सीझनची गाडी होती तसेच शेळ्या तुम्हाला आता बघायला भेटतील. माप बघा तिकडे, अजून पुढे दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ. हा बघा, ह्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला गाभणी शेळ्या बघायला भेटतील. आता बघू आपण कासीवरनं किती किती दिवसाच्या आत जनतील असं. अगोदर माप बघा, चेहरापट्टी बघा. हे बघा मित्रांनो, एकदम जवळची 8 दिवसात जाणारी शेळी ती तिकडची दाखवली ती. ही पण बघा मित्रांनो, फक्त पहाटे दुसऱ्या वेताची, ही पण दुसऱ्या तिसऱ्याची जी बघून घ्या. ही बघा हिची सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जी सड पारंब्या असतात, सारख्या सड पारंब्यात बघू शकता तुम्ही, नाजूक सड पारंब्या एकदम बघू शकता. ही बघा क्वालिटी, कासी बघा, सड पारंब्या बघा, अजून भरपूर लागायचे आहे मित्रांनो या शेळ्या. आता म्हणजे चालता येणार नाही, ज्यावेळेस शेळी तोलावर येते ना त्यावेळेस चालता येणार नाही, एवढी जबरदस्त ती कास बनवत असते. ही बघा, ही पाटच आहे मित्रांनो, ही देखील हिचे सड बघायला लहान आहेत, तुम्हाला बघायला भेटत आहे, पण तोलावरती आहे. आता मित्रांनो जे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत आहे ना, आता ही पट्टी एका जागेवरनं, ती दुसरी पट्टी दुसऱ्या जागेवरनं, अशा प्रत्येकाच्या कळपामधून त्या शेळ्या जमा करत असतात. हे बघा, दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळ्या, आता ही तिसऱ्या चौथ्या तिसऱ्याची असेल, हे बघा मित्रांनो, जास्त वयस्कर शेळ्या ते देखील आणत नाही, कारण की त्यांना माहिती आहे वयस्कर शेळीला किंमत लागत नाही. पण ह्या ज्या शेळीची शिंगडी असते किंवा कास असते, काही काही शेळींना शिंगडींना खूप वाढ असते, तर काही काही शेळीला दूध जास्त असल्या कारणाने तिची जी सड असतात ना ते देखील खूप मोठे होऊन जातात. हे देखील तुम्हाला बघायला भेटेल. आणि खरी ओळख तिचा जो कापड असतो अंगावरचा, खाली खुऱ्या असतात त्याच्यावरनं ओळख होते. जास्त खुरी मोठी पण नको. पण आता ही जी शेळी हिचं तब्येत जास्त असल्या कारण तुम्हाला गावरानी शेळीपेक्षा हिची खुरी देखील मोठी बघायला भेटेल, पण मग ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. वयस्कर शेळी ही लगेच ओळखली जाते मित्रांनो, काही हे नाही तरी पण. हे बघा मित्रांनो, जी खरेदी ही यांची आता दुसऱ्या तिसऱ्या वेताची खरेदी भरपूर दिसून राहिली. आता ही जी गाडी येणार आहे मित्रांनो, गाडी तुम्हाला शुक्रवारी 9 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. आता हा कडप वेगळ्या ठिकाणून खरेदी केलेला आहे त्यांनी. हे बघा, आता जेवढ्या ठिकाणून शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत ना तेवढ्या ठिकाणी त्यांची पिकअप जाईल. म्हणजे शेळ्या भरेल इथून 10 तिथून 15, त्याच्यानंतर एक आयसर असेल, एका जागेवर शेळ्या जमा होतील, मग त्या आयसरमध्ये शेळ्या भरल्या जातील आणि मग रात्रीच्या वेळेस ही गाडी निघेल. तर मित्रांनो, ही खरेदी करायची त्यांचा असं खरेदी करत असतात शेळ्या, अशा प्रकारे खरेदी करतात. हे तुम्हाला बघायला भेटले. व्हिडिओमध्ये पण आपण तेच सांगितलं होतं. शेळ्या आता बघा, हे कोणाच्या तरी वाड्यावर जाऊन त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तिकडचे वाडे बघा मित्रांनो, भिंत बघा, दगडांची जुनी भिंत आहे, बघू शकता तुम्ही. आता हा देखील एक कडप आहे बघा. क्वालिटी वगैरे मित्रांनो एकच नंबर आणली या गाडीला तरी. मागच्या गाडीला तुम्ही गर्दी वगैरे पाहिली असेल सोनू चव्हाण यांच्या गाडीला. हे बघा, बघा त्या देखील शेळ्या मित्रांनो. शेळींवरती मित्रांनो पॉलिश बघा, चमक बघा. आता हिची शिंगडी छोटी आहे, काहींच्या मोठ्या थोड्याशा, म्हणजे तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल, एक दोन शेळी याच्यामध्ये दिसते ती. ही इकडची उतरली ती आणि ही इकडची उभी. पण मित्रांनो हिची बघा, ही बघा, हिची क्वालिटी बघा केवढी एक नंबर आहे मित्रांनो. माप वगैरे एकच नंबर माप असतो या शेळीचं, जबरदस्त माप आहे, ताकद खतरनाक ताकद आहे. आता तुम्ही तर पाहिलं असेल जंगलामध्ये चरतात त्या शेळ्या, कुठल्याही प्रकारच्या बंदिस्त नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आता तुम्ही वाडा पाहिला, वाड्यामध्ये तुम्हाला एकही शेळीला दावं हे बघायला भेटणार नाही. शेळ्या मोकळ्या असतात पूर्णपणे. हे बघा, ही थोडी कच्ची असतंच, तर दावं बघायला भेटणार नाही तुम्हाला. अशा प्रकारे शेळ्या ह्या मोकळ्या ओपन पद्धतीमध्ये शेळीपालन तिकडे करत असतात. आता ही बघा, ही पण महिना घेईल मित्रांनो ही. तर तुम्हाला जशा शेळ्या पाहिजेत तशी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. काही काहींची क्वालिटी ही एक महिन्याच्या आत आहे, काही काही 8 दिवसाच्या आत आहेत, हे तुम्हाला बघायला भेटत आहेत. ही बघा क्वालिटी.
माप वगैरे मित्रांनो जबरदस्त माप आहे, खतरनाक, एक नंबर क्वालिटी. मागच्या गाडीपेक्षा जबरदस्त टॉप गाडी मित्रांनो ही. शेळ्या बघा, हे बघा का एकदम तोलावरची मित्रांनो ही. ही पण बघा मित्रांनो, ही महिना घेईल जवळपास, समजा महिन्याच्या आतल्या आहे. ही बघा, ही पण महिन्यातल्या आतली आहे. ही बघा, काही काही शेळ्या मित्रांनो कास खूप उशिरा सोडत असतात, जनाच्या 2-4 दिवस अगोदर, तर काही काही महिन्यापासून सोडत असतात, एक महिन्यापासूनच. आणि शेळ्या या जवळपास 3 महिन्यापर्यंत मित्रांनो दूध देत असतात गाभण झाल्यानंतर देखील. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा आहे, 13 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला 13 मिनिटामध्ये जी काही गाडी त्यांची बनते ही संपूर्ण गाडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, तर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. अजून ज्यावेळेस गाडी येईल त्यावेळेस मी तुम्हाला क्वालिटी दाखवेल, तर तुम्हाला तेव्हा देखील बघायला भेटेल. मित्रांनो, जर तुम्हाला काठेवाडी संबंधित जास्त अधिक माहिती लागत असेल तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो किंवा व्हिडिओच्या शेवट लावून देतो, म्हणजे तुम्हाला तो देखील व्हिडिओ बघायला भेटेल. त्याच्यामध्ये मित्रांनो काठेवाडी शेळी पालन कसं करायचं, काठेवाडी शेळी बंदिस्त होते का नाही होते, काठेवाडी शेळीचं खाद्य काय आहे आणि इतर म्हणजे नवीन काठेवाडी शेळी पालकांना कशी शेळी पालन करायचं, हे संपूर्ण उल्लेख मित्रांनो एक मस्त सविस्तर सोनूभाऊ चव्हाण यांची मी एक मुलाखत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की काठेवाडी शेळीपालन कसं करायचं आणि आपण काठेवाडी शेळीपालन का करायचं, इतर शेळीच्या तुलनेमध्ये काठेवाडी शेळीचं आपण कंपॅरिझन वगैरे केलेलं आहे. जवळपास आता मी जवळ 2.5-3 वर्षापासून या काठेवाडी शेळीमध्ये आहे, तुम्हाला बघायला भेटते आपल्या चॅनलवरती. तर तो एक व्हिडिओ मित्रांनो एक चांगला म्हणजे काठेवाडी शेळीवर बऱ्यापैकी अभ्यास करून म्हणा किंवा गावरानी शेळींचा बाजार वगैरे फिरतोय त्याच्यावर अभ्यास करून म्हणा, तर तुम्हाला तो फरक जाणवेल की काठेवाडी शेळी काय असं. तर तो देखील व्हिडिओ मित्रांनो मी व्हिडिओच्या लास्ट स्क्रीन एंड जेव्हा होते ना, व्हिडिओ संपतो तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल एक पोस्टर, किंवा तिथं नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या शेळ्या वगैरेंचा जो मागील व्हिडिओ आहे तो देखील बघायला भेटेल, तिथं लिंक टाकून देतो, तर तो देखील बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला काठेवाडी शेळीबद्दल संपूर्ण जे नॉलेज वगैरे असणार आहे ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काठेवाडी शेळीपालन नवीन माणसाने कसं करायचं, नवीन शेळीपालकाने तिची काय काळजी घेतली पाहिजे, तिला काय लागेल काय नाही लागेल, तुम्हाला ते बघायला भेटेल. आता हे सोनूभाऊचे भाऊ होते जे तुम्हाला दिसले. या बघा, ह्या देखील पाठी मित्रांनो त्यांनी खरेदी केलेल्या आहेत.
इकडे बघा, शिंगडी बघा मित्रांनो, एक नंबर शिंगडी. कानामध्ये बघा त्या कवड्या. आता मित्रांनो, प्रत्येक माणसाचा जो वाडा आहे शेळींचा, त्याची प्रत्येकाची एक वेगवेगळी तिकडे ओळख आहे. आपल्या प्रत्येक शेळीला कोणी कान यल कानी कापतो, कोणी पूर्ण बुच्ची करून टाकतो, कोणी सरळ कापून टाकतो, तर कोणी कानामध्ये कवडी घालतो. असं प्रत्येक एक वेगवेगळी डिझाईन मित्रांनो जो तो आपल्या शेळींना देत असतो, आपल्या आवडीनुसार त्यांना सजवत असतो. तिकडे शेळीपालन म्हणजे एक व्यवसायच नाही तर एक नाद म्हणून तिकडे हे लोक शेळी. हे बघा, यांच्या कानामध्ये कसं दिसतंय, एक राणीसारखं कानातले वगैरे ते टाकून दिलेले त्यांच्या कानामध्ये कवडीचे. हे बघा, शेळीची क्वालिटी बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे एक नंबर. तर घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा.